पंढरपूर म्हाप्रल राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 DD या महामार्गाचं काम मागील 2 वर्षांपासून सुरू असून पहिल्याच पावसात ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीचा बेजबाबदारपणा उघडकीस आलाय. शिरगाव ते सौ गोठे या गावापर्यंत रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली असून रस्त्यावर अंथरलेली खडी ही दुचाकी अपघाताला आमंत्रण ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा संरक्षण कठडे, सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना केल्या नसून काम चालू असल्याच्या धोकादायक ठिकाणी काम चालू असल्याचे फलक देखील लावण्यात आले नाहीत. दुतर्फा असलेल्या गटारांची विल्हेवाट न लावल्याने ठिकठिकाणी पाणी साचल्याच्या पर्यायी तेच पाणी आणि गटारातील घाण शेतात गेल्यानं शेतकरी संतप्त झालेत. रस्त्याच्या दुतर्फा काढण्यात आलेल्या मातीच्या नियोजनाअभावी माती शेतात जाऊन शेतीचं नुकसान झालंय. याशिवाय ठेकेदार कंपनीचे जबाबदार व्यक्ती शेतकऱ्यांशी येऊन चर्चा करत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून सर्व काही राम भरोसे सुरू असल्याची माहिती चोचिंदे येथील शेतकऱ्यांनी दिली आहे. ठेकेदार कंपनीनं 2 दिवसात योग्य उपाययोजना केल्या नाहीत तर रस्ता रोको करण्याचा इशारा देखील ग्रामस्थांनी दिलाय. महामार्गाच्या कामामुळे बाधित शेतकऱ्यांनी कोकण न्यूज मराठीशी बोलताना आपल्या व्यथा मांडल्या आहेत. मुख्य संपादक संदीप जावडेसह Kokan News Marathi, Mahad, Raigad.
हा प्रश्न कॉन्ट्रॅक्टरांनी सांगितल्याप्रमाणे काम करावं. तो कॉन्ट्रॅक्टर अजिबात अजून ढुंकून बघितला नाही. पाऊस आज अजिबात, आता पाऊस 2 दिवस चाललेला आहे, अजिबात यायला तयार नाही तो कॉन्ट्रॅक्टर. मग आम्ही म्हणायचं का त्याला? बोलतोय की आम्ही बघू, करू, नाले सफाई साफ करू, उद्या गटार आहेत, गटार गटार नंतर करा तुम्ही. आम्ही सांगितलं गटार नंतर करा, पाऊस जवळ आलेला आहे. पण पाऊस जवळ असताना पण जुने नाले आहेत ते पहिले खोला, पहिले नाल्यातनं पाणी निघून जाईल. तुम्ही मोऱ्या नवीन टाकीत नाही. काही ठिकाणी मोऱ्या तुम्ही मोठ्या मोठ्या, एवढूसा पाणी, एवढीशा मोऱ्यात एवढा मोठा पाणी येतंय. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या मोऱ्या मोऱ्या मेन मोऱ्या ते म्हातारे टाकणं मग गरजेचं ते टाकू शकत नाही. याचा अर्थ आम्ही एक कंप्लेंट दिलेली आहे. कंप्लेंट दिल्यानंतर दुसरं कंप्लेंट आम्ही PWD मध्ये देणार आहोत. कारण का ते होत नसेल तर आम्ही खरंच दोन गावाच्या वतीने हा पूर्ण रस्ता बंद करणार आहोत. हा प्रशासनाला तुम्ही आमचं म्हणणं आहे.